नमस्कार, मी डी. डी. बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. सक्रिय न्यूजला अद्यापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लागलीच करा आणि पाहत रहा Sakriynews. भारतीय संस्कृती ही जगामध्ये आगळी वेगळी संस्कृती आहे. सण असतील, उत्सव असेल किंवा धार्मिक कार्यक्रम असतील, ते अतिशय आनंदाने आणि उत्साहाने आपल्या देशामध्ये साजरे केल्या जातात. मग यामध्ये बहुतांशी सण हे महिलांशी निगडीत आहेत आणि यातील सर्वात महत्त्वाचा आणि महिलांच्या जिव्हाळ्याचा सण जर म्हटलं तर मकर संक्रांती. मकर संक्रांतीला वेगवेगळ्या माध्यमातून अगदी त्या सणाला वेगवेगळं रूप देण्यासाठी, वेगवेगळ्या कार्यक्रमातून या सणाचं आगळं वेगळं महत्त्व पटवून देण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात आणि मोठ्या संख्येने महिला या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. माता किंवा महिला ही कुठल्याही कुटुंबाचा कणा असते. मग मुलाबाळांचं पालनपोषण असेल किंवा त्यांना पुढं घेऊन जाणं असेल, हे मातेच्याच मोठ्या प्रमाणावर हातात असतं आणि त्यांच्याशीच निगडीत असणारा मकर संक्रांतीचा हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. माता पालक मेळावाही घेतला जातो आणि असाच माता पालक मेळावा आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम केज तालुक्यातील सारणी आनंदगाव येथील पुरुषोत्तम दादा सोनवणे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये घेतला गेला. दरवर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातो आणि महिलांना त्यांच्या कलागुणांना या ठिकाणी वावही दिला जातो. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा मंदाकिनी सोनवणे ह्या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून Doctor Bhagyashree Maske, CHO Akanksha Kale, Surekha Sonawane, Vidya Sonawane, sarpanch Anjali Gaikwad, सारणीच्या सरपंच प्रवीणा सोनवणे, हनुमान ज्वेलर्स केजच्या संचालिका सौ अश्विनी रुद्रवार यांच्यासह अन्य महिलांची उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमामध्ये आलेल्या सर्व महिलांसाठी शाळेच्या शिक्षिका आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होतो अशा उज्ज्वला लोमटे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली मुलींनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं पारंपरिक गीत साजरं केलं. कार्यक्रमाचं उद्घाटन झाल्यानंतर हे गीत साजरं झालं. त्यानंतर लेझिमही दाखवलं आणि त्याचबरोबर इतरही काही कार्यक्रम घेण्यात आले. एवढंच नव्हे तर यावेळी दरवर्षी सारणी आणि आनंदगाव या ठिकाणच्या दोन महिलांना आदर्श माता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं आणि याचाच एक भाग म्हणून यावर्षी सारणी येथील रुक्मिण नरसिंग सोनवणे आणि आनंदगाव येथील कौशल्या बालासाहेब गायकवाड यांना आदर्श माता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तर याचबरोबर शाळेच्या माजी विद्यार्थिनी, ज्या की आता शासकीय सेवेमध्ये आपलं नाव कमावत आहेत, अशा स्वप्नजा दिलीप सोनवणे, उमा मधुकर सोनवणे, सीमा सुधाकर सोनवणे, प्रगती नानासाहेब सोनवणे, प्रेमला रावसाहेब जाधव या मुलींना त्यांना त्यांच्या शासकीय सेवेबद्दल सन्मानितही या ठिकाणी करण्यात आलं. आणि एवढंच नाही तर आलेल्या सर्व महिलांसाठी विविध स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आल्या. यामध्ये त्यांचं कसब आणि कौशल्य या खेळामधून, या स्पर्धेमधून दिसून आलं. सुमारे 50 महिलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. यामध्ये विविध, मग तो कौशल्याचा खेळ असेल किंवा एकाग्रचित्त करण्याचा खेळ असेल, अशा स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये प्रथम पारितोषिक पैठणीचा मान मिळवला भाग्यश्री श्रीकांत सोनवणे यांनी, तर द्वितीय येणारे आहेत प्रियंका गोवर्धन खरात यांना सोन्याची नथ हे द्वितीय पारितोषिक दिलं आणि हे द्वितीय पारितोषिक हनुमान ज्वेलर्सच्या वतीने त्यांना देण्यात आलं. आणि तृतीय क्रमांकावर आल्या रेणुका संजय देशमुख यांना जोडवे तृतीय पारितोषिक देण्यात आलं आणि हे जोडवे न्यू इंटेल कॉम्प्युटरच्या माध्यमातून त्यांना देण्यात आले. विविध खेळ रंगले आणि या खेळामध्ये अनेक महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या स्पर्धेदरम्यान मोठ्या प्रमाणावर महिलांची उपस्थिती होती. मोठ्या प्रमाणावर स्पर्धक महिलांना प्रोत्साहित केल्या जात होतं. आणि एवढंच नव्हे तर महिला ज्या की शालेय आणि महाविद्यालयीन स्तरावर ज्यांनी खेळामध्ये सहभाग नोंदवलेला आहे, अशा महिला स्पर्धक हिरिरीने समोर आल्या आणि आपल्या खेळाचं कसब दाखवलं. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक PH Lomte यांच्यासह सर्वच कर्मचाऱ्यांनी या स्पर्धा आणि हा माता पालक मेळावा आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं जे काही उत्कृष्ट नियोजन होतं त्यासाठी परिश्रम घेतले. आणि या कार्यक्रमादरम्यानच भगवद्गीता प्रज्ञाशोध परीक्षा घेण्यात आली होती आणि शाळेचा विद्यार्थी हा श्रीनिवास नागरगोजे तालुक्यातून द्वितीय आलेला होता. त्यालाही 2000 रुपयाचं पारितोषिक हनुमान ज्वेलर्सच्या संचालिका अश्विनी रुद्रवार यांच्या हस्ते देण्यात आलं. धन्यवाद.